कॉम्प्युटर युग म्हणून ओळखला जाणारा सध्याचा काळ आहे. पैसे कमावणं या काळात जसं ऑनलाईन शक्य आहे तशी ऑनलाईन जगाची काळी बाजू सुद्धा आपण पाहतो. यूट्यूब हे एक असं प्लॅटफॉर्म आहे जिथे आपल्याला अनेक कलाकार मिळाले आहेत. अनेकांना आपल्या कला, आपली कौशल्य दाखवण्यासाठी खरं तर यूट्यूब फार जास्त फायदेशीर प्लॅटफॉर्म ठरला आहे. मात्र शून्यापासून सुरुवात केलेल्या आपल्या यूट्यूब अकाउंटवर अचानक घाला झाला तर अनेकांना काय करावं हे कळणारच नाही. आणि असंच सध्या झालं आहे ranveer allahbadia या यूट्यूबर सोबत. आणि त्यामुळेच आज आपण जाणून घेणार आहोत कशा प्रकारे तुम्ही तुमच्या यूट्यूब चॅनलची सुरक्षितता जपली पाहिजे याबद्दल प्राईम संवादच्या आजच्या भागात. नमस्कार, मी सारिका, PrimeSamwad या यूट्यूब चॅनलवरती आपणा सर्वांचं स्वागत करते. प्रसिद्ध भारतीय यूट्यूबर रणवीर अलाहाबादियावर सायबर अटॅक झाला. त्याची दोन्ही युट्यूब चॅनल्स हॅक झाली असून सारे पॉडकास्ट डिलीट करण्यात आले आहेत. ranveer allahbadia हे त्याचं स्वतःचं चॅनल आणि बिअर बायसेप या दोन्ही अकाउंटची नावं बदलली असून ती टेस्ला अशी दाखवत आहेत. सोशल मीडिया युजर्सने त्याचे स्क्रीनशॉट देखील शेअर केले आहेत. दरम्यान रणवीरने त्याच्या इंस्टाग्रामवर स्टोरी पोस्ट करत या हॅक प्रकरणी प्रतिक्रिया दिली आहे. हा माझ्या युट्यूब करिअरचा शेवट आहे का, असा सवाल त्याने आपल्या चाहत्यांना विचारला आहे. आणि त्यानंतर अनेकांना त्याची दोन्ही युट्यूब चॅनल हॅक झाल्याचं कळलंय. रणवीरने खरं तर 22व्या वर्षी पहिलं युट्यूब चॅनल सुरू केलं. बिअर बायसेप या त्याच्या युट्यूब चॅनलची जवळजवळ 58 कोटी इतकी नेटवर्थ आहे आणि त्याची एकूण 7 युट्यूब चॅनल्स आहेत. त्याच्या हॅक झालेल्या दोन्ही युट्यूब चॅनलवरती 15 मिलियनच्या आसपास त्याचे सबस्क्रायबर्स होते आणि 15 मिलियन म्हणजे 1 कोटी 50 लाख. आता तो एवढा मोठा युट्यूबर आहे आणि एवढी सिक्युरिटी असून सुद्धा त्याचं चॅनल हॅक झालं आहे. सध्या हॅकर्स कोणाला आपला शिकार बनवेल याचा काही नेम नाही. नुकतंच त्यांनी सर्वोच्च न्यायालयाचं युट्यूब चॅनल हॅक केलं होतं. यासोबतच सर्वोच्च न्यायालयाचं युट्यूब चॅनल्सवर हॅकर्सने क्रिप्टोशी संबंधित व्हिडिओही पोस्ट केला होता. अशा वेळी तुम्ही तुमचं युट्यूब चॅनल कसं सुरक्षित ठेवू शकता याबद्दल अनेकांना प्रश्न असतील, ते आपण पुढे जाणणारच आहोत. सध्या देशात खळबळ माजली आहे ती एका गोष्टीमुळे, ती म्हणजे चक्क देशाच्या सर्वोच्च न्यायालयाचं युट्यूब चॅनल हॅकर्सने हॅक केलं होतं. तसंच हॅकर्सने या चॅनलचं नाव बदलून त्यावर क्रिप्टोच्या संबंधित पोस्ट सुद्धा केली होती. अशा वेळी जर तुमचं युट्यूब चॅनल असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे. जर तुमच्या युट्यूब चॅनलचे सुद्धा लाखो सबस्क्रायबर्स असतील किंवा भविष्यात तुम्हाला युट्यूबच्या माध्यमातून तुमचं करिअर चालू करायचं असेल तर तुम्हाला जास्त सावध राहण्याची गरज आहे. हॅकर्स अनेकदा नवीन आणि जुन्या चॅनलला लक्ष्य करतात. एकदा तुमचं युट्यूब खातं हॅक झाल्यानंतर तुम्ही तुमच्या चॅनलमध्ये प्रवेश करू शकणार नाही. हॅकर्स तुमचं युट्यूब चॅनल कंट्रोल करू शकतात, तसंच ते विकू शकतात किंवा जाहिरात कमाईसाठी त्याचा वापरही करू शकतात. एकदा का तुमचं युट्यूब चॅनल हॅक झालं की मग तुम्ही तुमचं चॅनल लॉग इन करू शकणार नाही. यासह तुमच्या युट्यूब चॅनलचं description, profile picture, YouTube handle आणि इतर माहिती तुम्हाला बदललेली दिसेल. जर तुमचं युट्यूब अकाउंट हॅक झालं तर तुमच्या समोर दोन परिस्थिती निर्माण होतील. पहिल्या प्रकरणात तुम्ही तुमचं युट्यूब चॅनल लॉग इन करू शकाल आणि दुसऱ्या प्रकरणात तुम्ही तुमचं युट्यूब चॅनल लॉग इनच करू शकणार नाही.
दोन्ही परिस्थितीमध्ये काय करावं याबद्दल आता आपण जाणून घेणार आहोत. जर तुमचं अकाउंट हॅक झाल्यानंतरही लॉग इन होत असेल तर तुम्हाला सर्वप्रथम तुमचा पासवर्ड बदलणं आणि सर्व डिव्हाइसेसवरून तुमचं अकाउंट लॉग इन करणं आवश्यक आहे. चला याबद्दल बघूया. तर आता नक्की अकाउंटचा पासवर्ड कसा बदलायचा? सगळ्यात आधी तुम्हाला ब्राउझरमध्ये गुगल अकाउंट लॉग इन करावं लागेल. नंतर गुगल प्रोफाईल फोटोवर क्लिक करून तुम्हाला मॅनेज your Google अकाउंटवर टॅप करावं लागेल. इथे तुम्ही सिक्युरिटीवर टॅप करा आणि गुगलवर साइन करा. इथे पासवर्ड पर्याय निवडल्यानंतर तुम्हाला तुमचा नवीन पासवर्ड टाकावा लागेल. तेव्हा तुम्ही तुमचा स्ट्रॉंग पासवर्ड ठेवण्याचा प्रयत्न करा. तर आता तुम्ही सर्व डिव्हाइस मधून तुमचं चॅनल लॉग आउट कसं करणार? तर अगोदर तुमच्या गुगल अकाउंटला लॉग इन करा. गुगल प्रोफाईल चिन्हावर क्लिक करा आणि मॅनेज your Google अकाउंटवर जा. इथे तुम्ही सिक्युरिटी आणि your devices या पर्यायावर टॅप करा आणि your devices पर्यायाच्या अंतर्गत तुम्हाला सर्व डिव्हाइसेसची सूची मिळेल ज्या ठिकाणी तुमचं अकाउंट लॉग इन आहे. इथून जी डिव्हाइसेस तुम्हाला माहीत नसतील ती रिमूव्ह करा. आता हे होतं त्याबद्दल जेव्हा तुम्ही तुमचं YouTube channel log in करू शकता. पण जेव्हा तुम्ही तुमचं YouTube channel log इनच करू शकणार नाही तेव्हा तुमच्यासाठी YouTube account recovery process हा एकमेव पर्याय उरतो. आता हे सगळं झालं YouTube channel hack झाल्यानंतर करायच्या गोष्टी. पण आजार मोठा होण्या अगोदर औषध करणं महत्वाचं असतं. आणि तसंच चॅनल हॅक होऊ नये यासाठी आपण काय करू शकतो? तर त्वरित टेकवे म्हणून तुम्ही तुमचं खातं सुरक्षित असण्याची खात्री करण्यासाठी 3 गंभीर पावलं उचलली पाहिजेत. पहिलं पाऊल म्हणजे तुमचा पासवर्ड. तुमच्या खात्यासाठी एक अद्वितीय आणि मजबूत असा पासवर्ड सेट करा. युनिक म्हणजे पासवर्ड यापूर्वी कधीही कोणत्याही खात्यासाठी किंवा उद्देशासाठी वापरला गेला नसेल आणि भविष्यात कधीही पुन्हा वापरला जाणार नाही. प्रत्येक वेळी तुम्हाला पासवर्डची आवश्यकता असेल तेव्हा नवीन आणि मजबूत असा पासवर्ड सेट करा. पासवर्ड अशा प्रकारे निवडला जावा की तुम्हाला तुमचं कुटुंब, इतिहास, प्राधान्य किंवा तुमच्या इतर कोणत्याही पासवर्डचं ज्ञान आक्रमककर्त्याला या पासवर्ड बद्दल कोणतीही माहिती देत नाही. यासाठी पासवर्ड जनरेटर प्रोग्राम वापरा किंवा मॅन्युअल वापरा. आता दुसरं म्हणजे मल्टी फॅक्टर ऑथेंटिकेशन सेट करा. आक्रमककर्त्याने पासवर्डची तडजोड केली असली तरीही मल्टी फॅक्टर ऑथेंटिकेशन तुमच्या खात्याचं संरक्षण करतं. चांगली बातमी अशी आहे की गुगलला एका वर्षाहून अधिक काळ युट्यूब निर्मात्यांसह बहुघटक प्रमाणीकरण आवश्यक आहे. Google telephone, multifactor authentication application आणि समर्पित हार्डवेअर टोकनसह एकाधिक प्रमाणीकरण पद्धतींना देखील समर्थन देतं. आता तिसरं आणि महत्वाचं पाऊल म्हणजे तुमच्या चॅनल परवानग्यांचं पुनरावलोकन करा. तुमच्या चॅनल स्तरीय परवानग्या बरोबर असल्याची खात्री करण्यासाठी एकदा त्या परवानग्या तपासून पहा. तुमच्या चॅनलमध्ये कोणाला प्रवेश आहे हे चॅनल स्तरीय परवानग्या ठरवतात.
पुन्हा यूट्यूबची कागदपत्र वाचा आणि तज्ज्ञांच्या शिफारसीसाठी त्यांचे व्हिडिओ सुद्धा पहा. आता अशा काही साध्या गोष्टी ज्या तुम्ही तुमचं चॅनल सुरक्षित ठेवण्यासाठी नेहमी लक्षात ठेवायला हव्यात. तुम्ही तुमच्या जीमेल आणि यूट्यूबसाठी 2 स्टेप व्हेरिफिकेशन सक्षम केल्याची खात्री करा. अशा प्रकारे एखाद्याने जरी तुमचा पासवर्ड आणि ईमेल ID चोरला असला तरीही ते गुगल नंतर तुमच्या मोबाईल नंबरवर पाठवणारा OTP code प्रविष्ट करेपर्यंत तुमच्या खात्यात लॉग इन करू शकणार नाहीत. तुमच्या यूट्यूब व्हिडिओच्या कमेंट विभागातील कोणत्याही लिंकवर कधीही क्लिक करू नका. तुमचे ईमेल नेहमी काळजीपूर्वक वाचा आणि ते तुम्हाला काहीही ऑफर करत असले तरी कोणत्याही विश्वसनीय स्रोताकडून नसलेल्या कोणत्याही मेलमधील लिंकवर क्लिक करू नका. तुमचा पासवर्ड आणि ID कोणालाही देऊ नका. सोबतच विश्वसनीय स्रोताकडून नसलेली कोणतीही गोष्ट कधीही फोनमध्ये डाउनलोड आणि स्थापित करू नका. नेहमी एक पुनर्प्राप्ती ईमेल सेट करा. हे तुम्हाला तुमचं खातं हॅक झाल्यास परत मिळवण्यास मदत करतील. आता या काही साध्या गोष्टी लक्षात ठेवून आपण आपल्या यूट्यूब चॅनलचं संरक्षण करू शकतो. तुम्हाला याबद्दल अजून माहिती असेल तर कमेंटमध्ये आम्हाला नक्की सांगा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर करा व PrimeSamwad या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.